माढा लोकसभेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी या मतदारसंघातील विविध प्रश्नाला या ठिकाणी आपल्यासमोर स्पर्श करत आहे. कारण पत्रकार हे लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ म्हणून त्या ठिकाणी काम पाहत असतो. आमचा विचार आम्ही तुमच्यासमोर जर व्यक्त नाही केला तो विचार सर्वदूर पसरणार नाही, म्हणून पत्रकारांसमोर विचार व्यक्त केल्यानंतर तो आपल्या लेखणीच्या माध्यमातून, इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून हा सर्वांपत्र आमचा विचार पोचणार आहे. त्यामुळं आमचा विचार तुम्ही पोचवताय त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या मतदारसंघातला प्रामुख्यानं प्रश्न ऊसाचा काटा खऱ्या अर्थानं या लोकसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कारखाने महाराष्ट्रात जर कुठं असतील तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत आणि ते वेगवेगळ्या पक्षाचे आहेत. कोणी भाजपचा आहे, कोणी राष्ट्रवादीचा आहे, कोणी काँग्रेसचा आहे, कोणी शिवसेनेचा आहे. अशा प्रकारचे कारखानदार या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये असताना ज्यावेळेला ऊसाचा भाव देण्याची FRP असेल किंवा रिकव्हरी असेल, या गोष्टीच्या बाबत पक्ष विसरून ते सर्वजण शेतकऱ्याला लुबाडण्यासाठी, शेतकऱ्याच्या ऊसावर डाका घालण्यासाठी हे सर्वजण एकसंघ होतात आणि भाव ठरवण्याची योजना आखतात. रिकव्हरी मारली जाती, FRP नुसार भाव खऱ्या अर्थानं दिला जात नाही, FRP देखील चोरली जाते. म्हणून या माढा लोकसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांनी ज्याचा कारखान्याशी काही संबंध नाही अशा उमेदवाराला निवडून दिल्यानंतर तोच कारखानदाराशी खऱ्या अर्थानं लढू शकतो. ऊसाच्या काट्याचा विषय आहे. काटा हाणण्याच्या संदर्भात हे कारखानदार आणि प्रशासन या दोघांची मिलीभगत आहे. काटा खोटा खोटा चेक केला जातो, चहा पाणी केले जाते आणि काटा चेक करायला आलेला अधिकाऱ्याला परत पाठवलं जातं. कारण सत्ता ही ह्यांचीच, अधिकारी अधिकाऱ्यावर अधिकार ह्यांचाच, त्यामुळं कुठलाही अधिकारी या ठिकाणी यांच्याशी पंगा घेण्याचं धाडस करत नाही. आणि या ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्याचा एका ट्रॅक्टरला 2 टन कोण हाणतंय, कोण 2.5 टन हाणतंय, कोण 3 टन हाणतंय, अशा प्रकार काटा हाणण्याची देखील स्पर्धा या कारखानदारानं खऱ्या अर्थानं घेतलेली आहे. आणि महाराष्ट्रात जर या लोकसभा मतदारसंघातल्या सर्व शेतकरी बांधवांना जर माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला संसदेमध्ये पाठवलं तर हा सोलापूर जिल्हा किंवा माढा लोकसभा मतदारसंघ असा असेल की इथं कुठलाही कारखानदार काटा हाणू शकणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आम्ही करणार आहे. सर्व काटे हे शासकीय काटे असले पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही करणार आहे. तिथं शासकीय अधिकारी असला पाहिजे, मोजणारा देखील त्याला सरकारी पगार असली पाहिजे. अशा प्रकारे शासकीय जर काटं केलं तर हे कारखानदार या काबाड कष्ट करणाऱ्या, रात्रीचा दिवस करणारा, रक्ताचं पाणी करणारा शेतकऱ्याचा ऊसाचा काटा हाणण्याचं धाडस त्या ठिकाणी होणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार. या ठिकाणी वीज बिलाच्या संदर्भात या राज्य सरकारनं 8% वीज बिल वाढवलं, आपण पाहिलं असेल. अशाच पद्धतीनं भाजपचं आणि काँग्रेसचं सरकार सातत्यानं या देशात एकदा ह्यांचं तर एकदा नाहीतर त्यांचं अशा प्रकारचं सरकार येत होतं. पण दिल्लीमध्ये असेल, पंजाबमध्ये असेल, तिसरं सरकार आलं, अरविंद केजरीवालच्या नेतृत्वाखाली आप सरकार आलं आणि त्या ठिकाणी त्यांनी 200 युनिट पदर वीज मोफत सर्वसामान्य वर्गाला देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी आजपत्र चालवले आहे. आणि त्याच्या उलट हे महाराष्ट्र सरकारनं 8% खऱ्या अर्थानं वीज बिल वाढवलेलं आहे. हे सर्वसामान्य गोरगरीब तळागाळातल्या लोकांच्या खिशात पैसे घालून, हात घालून पैसे काढण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार या ठिकाणी करत आहे.